लाडक्या बहिणींना 2500 रुपये खात्यात जमा व्हायला सुरुवात. हे पैसे लाडकी बहीण योजनेचे नसून दुसऱ्या एका लोकप्रिय योजनेचे आहे. तिचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. होय, या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचे 3 गॅस सिलेंडरचे पैसे खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पहा जिल्ह्यानुसार किती पैसे खात्यात, तर बघा एकदा लक्षपूर्वक जाणून घ्या. पहा पैसे कशा पद्धतीने येत आहे. अहमदनगरमध्ये 142 किलोच्या गॅसचा रेट जो आहे तो आहे 816 रुपये 50 पैसे. आता पहा अकोल्यामध्ये आहे 823, त्याचबरोबर अमरावतीमध्ये आहे 836 रुपये 50 पैसे, औरंगाबादमध्ये आहे 811 रुपये, भंडारामध्ये 863, बीड 828, बुलढाणा 817, चंद्रपूर 851, धुळे 823, गडचिरोली 872 रुपये, गोंदिया 871 रुपये 50 पैसे, ग्रेटर मुंबई 802 रुपये 50 पैसे, हिंगोलीमध्ये आहे 828 रुपये, जळगावमध्ये 808 रुपये 50 पैसे, जालनामध्ये आहेत 811 रुपये. आता हे जे रेट आहेत तर ह्या जिल्ह्यातील गॅस सिलेंडरचे रेट आहे. आता हे जे रेट आहे तर यानुसार पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पहा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसोबतच सुरू करण्यात आली. राज्यातील महिलांना 3 मोफत गॅस सिलेंडरचे पैसे येत होते. आता पहा हे जे पैसे आहेत तर ते पैसे काही महिलांना आधीच आले होते, कोणाला 830, 810. मग हे तुम्हाला जर आले नसतील तर जाणून घ्या सर्व काही. फक्त ह्या 2 ते 3 गोष्टी अर्जंट तुम्हाला करायच्या आहे. याचा शासन निर्णय आलेला आहे. आता तुम्हाला काय करावं लागेल, कारण की लाडक्या बहिणींची पडताळणी जी आहे ती सुरू झालेली आहे, तशीच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची सुद्धा होताना दिसत आहे. तर काय पूर्वतयारी करायची आहे की जेणेकरून आपलेही पैसे सुरू होतील, जिल्ह्यावाईज किती किती पैसे कशा पद्धतीने येणार आहे, कोणता जिल्ह्याचा नंबर पहिला आहे हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही या योजनेचे जे स्वरूप आहे ते पूर्णपणे लक्षात घ्या. नवीन GR आला आहे याचा, तर त्यानुसार काय अर्जंट तातडीची कामे करायची आहे. तर कंपनीचा गॅस सिलेंडर असल्यास सिलेंडरला जे पैसे आहेत कागदपत्रांची पूर्तता आपल्याला करायची आहे. अटी बदललेल्या आहे ते लक्षात घ्या, कारण की पहा 21 अधिक 2500 म्हणजे तुम्हाला 4600 रुपयांचा निधी जो आहे तो जमा होताना दिसत आहे. पण हे काम तुम्ही जर केलं नाही तर कदाचित तुमचे पैसे वाया जाऊ शकतात. तर पहा संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत, कारण की 2100 अधिक 2500 मिळवायचे असतील तर बघत राहा, कारण की दिवाळीच्या वेळेसच हा दिवाळी बोनस म्हणून तुम्हाला हे येणं आवश्यक होतं, पण बऱ्याच महिलांचे पैसे आले नाही, कारण त्यावेळी अटी हे नियम लक्षपूर्वक जाणून घेतले नाही. आम्ही त्यावेळेस व्हिडिओ बनवला होता, त्यावेळेस भरपूर महिलांनी त्याप्रमाणे ते काम करून घेतलं आणि तातडीने महिलांना भाऊबीजेला पैसे आले आणि महिला खुश झाल्या. पण तुम्हाला अजूनही आले नसतील तर तुम्ही हे पाहत राहा, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, आपण अटींकडे लक्ष देत नाही, कागदपत्रांची व्यवस्थित पूर्तता सुद्धा करत नाही. व्हिडिओ स्किप करू नका, त्यामुळे लक्षपूर्वक तुम्ही हा व्हिडिओ पहा, कारण की मग पैसे येण्यात अडचणी येत नाही. आणि तुमची नैतिक जबाबदारी आहे तुमच्या शेजारच्या बहिणीला, माता भगिनींना सुद्धा व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करणं तुमची त्या ठिकाणी, कारण आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणीच्या 6व्या हप्त्याबरोबरच मुख्यमंत्री अन्नपूर्णेचे पैसे जे आहेत ते सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. अटी बदललेल्या आहे काय तुम्हाला अर्जंटमध्ये करायचं आहे? तुमचा गॅस कोणत्या कंपनीचा वापरता कमेंट करून नक्की कळवा. कोणत्या कंपनीचा गॅस आहे, HP आहे की भारत आहे की कुठला इंडियन ऑइल आहे? कारण की पैसे पहा, पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अर्थमंत्री त्यावेळी जे होते उपमुख्यमंत्री अजित पवार, तर मुख्यमंत्री मंत्र्यांनी अन्नपूर्णा योजना सुरू केली. यावेळी दुर्बल आणि गरीब कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर मिळणार होता. घटनाक्रम कसा झाला की आता तुम्हाला पैसे मिळाले नाही, तुम्हाला गॅसचे पैसे मिळाले असतील तर ते किती मिळाले कमेंट करून सुद्धा कळवा, कारण बँक खात्याचाही नियम आहे. आता पहा, नियमापूर्वी कसा होता, कसा बदलला, त्याचा फायदा तुम्हाला कसा होणार आणि कसे गॅसचे पैसे जे आहेत तातडीने तुम्हाला मिळतील, लक्षपूर्वक ऐका. पहा, थोडंसं काम करत असाल तर थोडा वेळ बाजूला ठेवा, कारण की 2 ते 3 मिनिटं तुमचा दर महिन्याला तुम्हाला जवळपास हजारो रुपये मिळवू शकतात. पहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 2024 ही राज्यस्तरीय योजना आहे. सरकारने ही योजना पूर्ण कुटुंब, पूर्ण लोकांना सुरू केली होती. राज्य सरकार गरीब जनतेला मदत करण्यासाठी मोफत गॅस सिलेंडर. आता याचे निकष जे आहे ते लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला अर्जंट काय करायचं आहे ते ऐकून घ्या, कारण पैसे सुरू झालेले आहेत. पहा, अर्जदार मुळंच महाराष्ट्र कोणताही सदस्य जो आहे तो सरकारी कर्मचारी नसावा, कर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे जास्त नसावं, 5 सदस्य असणाऱ्या कुटुंबांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. पहा, अजून काय, एका कुटुंबामध्ये 5 सदस्य. आता हे सदस्य कशावरून ठरणार, तर रेशन कार्डवर किती कुटुंबात सदस्य आहे तुम्ही लावलेले आहे तर त्यावरनं हे ठरतं. कुटुंबात एकच गॅस सिलेंडर म्हणजे तीनच गॅस सिलेंडर जे आहे, योजना एका कुटुंबासाठी एकच गॅस सिलेंडर असणार आहे. आधीच्या GR नुसार होतं, नंतर शासन निर्णय आला, नंतर निर्णय बदलला आणि त्या निर्णयाचा तुम्हाला कसा फायदा होणार आहे तर तुम्ही 2.5 5 कसे करू शकता लक्षपूर्वक जाणून घ्या. आता पहा, आवश्यक कागदपत्र काय होते यासाठी आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, शिधापत्रिका, जात प्रमाणपत्र, बँक खाते तपशील, पासपोर्ट आकाराचा photo, mobile number, email ID. आता योजनेचा लाभ जो आहे तो घेण्यासाठी कोणत्या अटी होत्या? आता पहा, अर्जदाराला वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार होते. पात्र कुटुंबांना मोफत LPG gas सिलेंडरचा लाभ होणार होता. त्याने आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते. आता पहा, सगळ्यात महत्त्वाचा विषय कोणता, तुम्हाला आता काय करायचं आहे ते जाणून घ्या. काय अटी आहेत, कोणते नियम आहेत, कारण की आता लाडक्या बहीण योजनेची पडताळणी देखील आहे, तर ती देखील होताना दिसत आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही देखील हे जे निकष आहे तर ते लक्षपूर्वक जाणून घ्या, कारण की एक काम तुम्हाला आता खूप अर्जंट करायचं आहे आणि तरच तुम्हाला 2500 रुपये मिळतील, अन्यथा मिळणार नाही. आता लक्षात घ्या, ही जी योजना आहे तर योजनेमध्ये उद्दिष्ट असं होतं की मोफत 3 सिलेंडर तुम्हाला मिळणार, म्हणजे सिलेंडर काय सरकार घरी घेऊन येणार नव्हतं, तर पण जे तुम्ही विकत घेता कुठल्याही कंपनीचा, मग तुमचं इंडियन ऑइल असू द्या, HP असू द्या किंवा मग उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस घेतला असेल तर ते, तर तुम्हाला सबसिडी थेट येत होती. म्हणजे उदाहरणार्थ तुमचं जिल्ह्यामध्ये जर 830चा सिलेंडर आहे तर 300 रुपये तुम्हाला केंद्र सरकार आधीच देत होतं. 530चा असेल तर 530 तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून, राज्य सरकारकडून जमा होणार होती. याची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे. आता पहा, ही यादी उपलब्ध करून देणार असं त्यावेळेस सांगितलं होतं. मग आतापर्यंत किती पैसे जमा झाले? आता याच्या व्यतिरिक्त जे उज्ज्वलाच्या व्यतिरिक्त ज्यांचे गॅस सिलेंडर आहे तर त्यांना देखील पूर्ण पैसे म्हणजे 830च्या 830 हे तुमच्या खात्यावर येणार होते. आता 830 हे तुमच्या खात्यावर येणार होतं. जसं आधी तुम्हाला सांगितलं की ही जी लिस्ट दाखवली आहे की तुमच्या इथे जे जे जिल्ह्यावाईज रेट काय आहेत तर तुम्हाला हे प्रति सिलेंडर पैसे मिळतील का, काहींना 2500 मिळतील, कारण की त्यांच्या एरियामध्ये गॅसचा जो रेट आहे तो वेगवेगळा असू शकतो. सिलेंडरला जे पैसे लागतात तेवढे पैसे त्यांना मिळणार म्हणजे मिळणार. इथे निर्माण झाला आहे प्रश्न असा की पूर्वी एक मोठी अट याला होती, ती अशी की गॅस सिलेंडर असणं आवश्यक होतं. होय, महिलांच्या नावे गॅस सिलेंडर असणं आवश्यक होतं तरच तुम्हाला हे पैसे मिळणार. आणि ज्यासाठीची तारीख जी आहे ती 1 जुलैपर्यंतची, 1 जुलैच्या आधीपर्यंतची होती महिलांच्या नावे असण्यासाठी. तर हा लाभ मिळाला असता, पण त्यांनी काय केलं, नंतर 1 ते 2 GR काढले, जो फार तुमच्यासाठी महत्त्वाचा आणि त्यामुळे सर्व महिलांना आता याचा लाभ मिळणार आहे. तो GR काय होता, काय त्याच्यामध्ये सांगितलं होतं, तर पुरुषांच्या नावावरून महिलांच्या नावे गॅस हस्तांतरण करून घ्या. होय, उदाहरणार्थ तुमच्या वडिलांच्या, तुमच्या पतीच्या, तुमच्या भावाच्या, तुमच्या सासऱ्यांच्या, म्हणजे कोणाच्याही पुरुषाच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल, कोणत्याही कंपनीचा असेल, तर आता तुम्ही कोणत्याही कंपनीचा गॅस वापरता नक्कीच कमेंट करून सांगा. तर गॅस सिलेंडर बदलण्याची ती ही कंपनीनुसार थोडी थोडी बदलते, मग तुम्हाला विशेष करून देता येईल कोणत्या कंपनीचा HP, Indian oil किंवा मग कोणता गॅस वापरता. आता काय करायचं होतं की पुरुषांच्या नावे जो गॅस सिलेंडर आहे तर तो महिलांच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचा होता.
महिलांनी आणि तुम्ही अर्जंट हे काम जे आहे ते करायचं आहे. आता पुरुषांच्या नावे जर गॅस सिलेंडर असेल तर तो महिलांच्या नावावरती करून घ्या आणि मग अन्नपूर्णा योजनेचे पैसे कसे येतील तर त्यासाठी वेगळा फॉर्म नाही आहे. लाडक्या बहिणीसाठी तुम्ही तुमचं जे होतं तर बहिणीच्या योजनेचं खातं सुरू आहे, ज्या महिलेच्या नावे लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहे तर त्याच बहिणीला आपोआप हे सुद्धा पैसे जे आहे तर तातडीने ते त्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर यासाठी तुम्हाला गॅस सिलेंडरचा जो डीलर आहे तुमचा तर त्याच्याकडे जाऊन तुम्हाला हे काम जे आहे ते करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती खर्च आला ही गोष्ट करण्यासाठी ते सुद्धा कळवा, जेणेकरून बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा ते कळेल आणि ज्यांना ज्यांना गॅसचे पैसे आलेले आहेत तर त्यांना नक्की किती आलेले आहेत ते सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.